लहान मूल आहे, एक लहान असं बाळ आहे, त्या बाळाला श्रीगोविंदप्रभु बाबांनी जिवंत केलं. श्रीगोविंदप्रभु बाबा रोज एका त्या बाईच्या घरी जायचे आणि तिचं असणारं जे काही लहान मूल आहे, लहान जे बाळ आहे, त्या लहान बाळाला श्रीगोविंदप्रभु बाबा रोज हातावर खेळवायचे. एका दिवशी काय झालं माहित नाही, ते लहान बाळ वारलं, त्याचा मृत्यू झाला आणि त्याला स्मशानभूमीमध्ये नेऊन त्याच्या देहाचा निक्षेप केला, त्याला पुरलं. दुसऱ्या दिवशी श्रीगोविंदप्रभु बाबा त्या बाईच्या घरी गेले आणि श्री प्रभू बाबांना त्या बाईने पाहिलं आणि ती जोरजोराने तिनं रडायला सुरुवात केली, घसाघसा ती रडायला लागली. बाबा बाबा, तुम्ही ज्या मुलाला रोज खेळवीत होता ना, तुम्ही ज्या मुलाला रोज हातावर घेऊन खेळत होता ना, ते मूल आज वारले, ते मेलय बाबा, त्याचा मृत्यू झालाय. असं म्हणून ती घसाघसा रडायची आणि तिच्याबरोबर तिच्या घरातले सुद्धा रडायचे. गोविंद प्रभूंना त्या बाईची अनुकंपा आली, दया आली. गोविंद प्रभू बाबा तिला सांगतात, अहो मेली जाय आणि आणि ना म्हणे, आणि आणि ना म्हणे. अहो बाबा, ते आता मेलय, ते जिवंत नाही, त्याला मी आणून तरी काय करणार आहे. दोन वेळेस श्रीगोविंदप्रभु बाबा तिला त्या स्मशानभूमीमध्ये जायला सांगतात, त्या लहान बाळाला आणायला सांगतात, पण ती बाई काही जात नाही. तेव्हा स्वतः श्रीगोविंदप्रभु बाबा दुडूदुडू धावत जातात, त्या स्मशानभूमीमध्ये जातात. त्या स्मशानभूमीमध्ये ज्या ठिकाणी त्या मुलाला, त्या बाळाला पूर्ण त्या ठिकाणचे वरचे जे दगड आहेत ते दगड बाजूला काढून घेतात, हाताने माती उकरतात आणि त्या लहान असलेल्या बाळाला वर काढतात, त्याला झाडून पुसून त्याला स्वच्छ करतात. ते लहान बाळ टकमक टकमक पाहायला लागतं, आनंदाने हसायला लागतं. बाबा त्याला घरी घेऊन येतात, त्या बाईला देण्याचा प्रयत्न करतात, पण ती बाई ते मूल घ्यायला तयार होत नाही, ते स्वीकारायला ते तयार होत नाही. आपण कल्पना करून बघायला हरकत नाही, आपल्या घरातली एखादी व्यक्ती वारली, मेली, तिचा मृत्यू झाला, त्याला आपण स्मशानभूमीमध्ये तिचं दफन केलं, त्याला अग्निडाग दिला, त्याला भूमिडाग दिला आणि दुसऱ्या दिवशी तोच आपल्या घरातला माणूस आपल्या दारामध्ये येऊन उभा राहिला तर खरंच का आपण त्यांना स्वीकारणार आहे का? अगदी तशाच प्रकारची काही अवस्था त्या बाईची झालेली आहे. बाबा ते बाळ त्या बाईला देत होते. तिने सांगितलं बाबांना, बाबा त्याला घेऊन जा, परत घेऊन जा, ते जिवंत नाही, ते मेलेलं आहे, असं म्हणून तिने दरवाजा लावला आणि ती घरामध्ये जाऊन बसली.
तिच्या घराच्या जवळच असणारी जी काही म्हातारी होती त्या म्हातारीच्या हातामध्ये श्री गोविंदप्रभु बाबांनी त्या छोट्या असणाऱ्या बाळाला त्या म्हातारीच्या मांडीवर ठेवलं. त्या म्हातारीचं स्तन त्या बाळाच्या तोंडामध्ये दिलं आणि श्री गोविंदप्रभु बाबा तिथून निघून गेले. ते बाळ स्तनपान करायला लागलं. थोड्या वेळाने ती बाई दरवाजा उघडते, त्या मुलाची आई दरवाजा उघडते, बाहेर येते आणि बाहेर येऊन पाहते तर काय, ते लहान असलेलं तिचं जे बाळ आहे त्या म्हातारीच्या मांडीवर झोपलेलं होतं, स्तनपान करीत होतं. आणि त्या 70-80 वर्षाची असणारी जी म्हातारी, त्या म्हातारीला सुद्धा आवेशाने पान्हा फुटला होता. ते दूध पित होतं. हे तिने सगळा प्रकार तिने पाहिला आणि ते आपल्या त्या मुलावर हक्क सांगू लागली, हे माझं मूल आहे, हे मला पाहिजे, हे माझं मूल आहे, हे मला परत दे, असं ती म्हातारीला म्हणू लागली. तेव्हा ती म्हातारी म्हातारी हुशार होती, तिलाही काही मूलबाळ नव्हतं. तिने सांगितलं त्या बाळाच्या आईला, अगं तुला तर बाबा मूल देत होते, तुझं बाळ तुला देत होते, तू त्यावेळी का घेतलं नाहीस, आता का मागतेस, आता का मी तुला ते मूल देऊ, ते बाळ मला बाबांनी दिलंय, मी ते तुला काही झालं तरी ते मूल मी आता तुला देणार नाही. म्हातारीने त्याला ठणकावून सांगितलं, नाही देणार मी तुला मूल, नाही देणार. दोघींच जोराचं भांडण सुरू झालं. भांडण कोर्टामध्ये गेलं. कोर्ट म्हणजे त्या काळचे जे काही महाजन पंच असायचे त्या कोर्टामध्ये भांडण गेलं आणि त्या काळच्या कोर्टाने तात्काळ असा निकाल दिला, तू या मुलाची आई आहेस, तू या मुलाची आई आहेस म्हणून तू या मुलाला तू घेऊ शकतेस, त्याला जीव लावू शकतेस, त्याला माया लावू शकतेस, त्याला प्रेम त्याला देऊ शकतेस तू, पण हे मूल तुला आता परत मिळणार नाही. मग त्या दोघी घरी आल्या आणि घरी आल्यानंतर ते मूल तर त्या म्हातारीचं झालं. त्या मुलाच्या आईनं त्या म्हातारीला बाज दिली, गादी दिली, दुभती गाय दिली आणि ते जे मूल होतं गोविंदप्रभु बाबांनी त्या म्हातारीला दिलेलं ते शतायुष्य झालं, 100 वर्ष जगलं. ते जोपर्यंत जगलं तोपर्यंत त्याला कुठल्याच प्रकारचा आजार झाला नाही, त्याला थंडी आली नाही, त्याला ताप आली नाही. असं ते मूल 100 वर्षापेक्षाही ते अधिक जगलं. अशा प्रकारच्या श्री गोविंदप्रभु बाबांच्या ज्या काही अमृतमय अशा प्रकारच्या ज्या काही लीळा आहेत तो खजिना आहे. श्री प्रभूंचं चरित्र, सर्वज्ञांचं चरित्र म्हणजे खऱ्या अर्थानं खजिना आहे.
आणि म्हणूनच आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी नेने जगा श्री प्रभूंच्या लीळा, कवनी वेळा कवनी जीवा काय देती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रशंसा करतात आपल्या गुरूंची. श्री श्री प्रभूंच्या लीळा आपण जाणू शकत नाही की ते कोणत्या वेळी कोणत्या जीवाला काय.